हा, आज होळी आहे तर होळी साजरी का करावी सांग.
होळी म्हणजे आपल्यातले दुर्गुण, आपल्यात विकार जे माणसाच्या जीवनात असते, राग, द्वेष, मोह, मत्सर, लोभ, हे सगळे विकार आपल्या आयुष्यातून निघून जावे, मग ती होळी असते. होळी म्हणजे नुसती पुरणाची पोळी खाणे नाही. होळी ही दरच वर्षी येत असते, पण त्यात आपले जे असलेले विकार आहेत ते आपण त्या अग्नीत भस्म केले पाहिजेत. आणि आपल्या संगतीला जरी असे वाईट विकाराचे असले तरी त्याच्यातनं आपण निभावून निघतो, म्हणून ही होळी साजरी करतात. होली हा सण प्रल्हाद आणि त्याच्या आत्याच्या नावाने हा साजरा केला जातो. भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद लहानपणी म्हणजे ग संस्कार हे लहानपणी गर्भावस्थेपासून व्हावे ही आपली संस्कृती परंपरा सांगतच आलेली आहे. तर भगवत कृपेच्या इच्छेने प्रल्हादांच्या आईला नारद मुनी भेटतात आणि ते आश्रमात घेऊन जातात त्यांच्या. मग तिथंच त्याच्यावर संस्कार होतात आणि प्रल्हादाचा जन्म होईल तेव्हा तो मोठा झाल्यानंतर व वडिलांकडे येतो. वडील आल्यानंतर तो सारखा देवाचं नाव घेतल्यानंतर वडील हे राक्षस कुळातील होते, मग त्यांना ते ज राग येत होता, देवाचं का नाव घेतो आपण राक्षसी कुळातले असून सुद्धा म्हणून. मग त्यांनी त्याला विविध प्रकारे छळ केला. कधी डोंगरावरून खाली ढकलून दे, कधी तप्त अग्नीत, तप्त तेलाच्या कढईत त्याला जाळण्याचा प्रयत्न केला. आणि मग काहीही करून त्याचं सतत भगवंत नारायण भगवंत नारायण हे त्याचे रक्षण करत होते, म्हणून शेवटी प्रल्हादाची आत्याला हो अग्नीचं वरदान होतं. ती म तिचं नाव होलिका. ती म्हणली मी त्याला मांडीवर घेऊन बसते अग्नीमध्ये आणि त्याला नाहीसं करू आपण, म्हणून हा दिवस तिच्या ना होळी हा साजरा करतात. मग होलिकेत दुर्गुण होते, तीच तिच्यामुळे भगवंताच्या कृपेमुळे होलिकाचं होलिका ही भस्म झाली, तिला वरदान असून सुद्धा भस्म झाली आणि भगवंताची कृपा होती म्हणून प्रल्हाद सुखरूप राहिले. त्यातनं आपण हेच घ्यायचं असतंय की आपण ह्या ही होळी त्याच्यामुळे साजरी करतो. आणि आपण वाईट संगतीत असले तरी भगवंताच्या कृपेमुळे तरल्यामुळं मग आपण कोणत्याही संकटातनं किंवा दुर्गतीतनं, दुर्विचारातनं, लाभ लोभ माया मत्सरमधनं, द्वेषामधनं जेव्हा बाहेर पडतो तेव्हा भगवंताची कृतज्ञता, आभार प्रा म्हणण्यासाठी आपण आपल्या जीवनात आनंद उत्सव साजरा करतो, रंगाची उधळण करतो. म्हणून हे ही रंगपंचमी असते. पहिलेच्या पहिल्यांदा आधीच्या काळी हे नैसर्गिक रंग होते, आ, त्यामुळं आपण रंगाची उधळण करून आनंद उत्सव साजरा करू, म्हणून ही रंगपंचमी असते. आपण दुर्ग दुर्विचारातून दुर्गतीतून बाहेर पडलेला असतो, म्हणून आपल्या जीवनात विविध नटले विविध प्रकारे जीवन आपलं नटलेलं सुंदर जावं, आयुष्य रंगबेरंगी, कोणताच रंग चांगला किंवा वाईट नसतो, सगळेच रंग चांगले असतात. तसंच आपल्या जीवन हे रंगासारखी उधळण करत आपण जीवन जगावं, आनंद उत्सव साजरा साजरा करावा म्हणून होलिकानंतर रंगपंचमी सारी साजरी केली जाते. तुम्हाला होलीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.